कोकण किनारपट्टीवरील छोटी बंदरे विकसित करून त्याद्वारे जलवाहतूक सुरू करण्याचा प्रयत्न करणार आहे. जलवाहतुकीच्या माध्यमातून कोकणवासी आपल्या गावाकडे यावेत अशी माझी इच्छा आहे, असे प्रतिपादन राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी केले. राणे कणकवली येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. जलवाहतुकीसाठी आवश्यक बैठका सुरू केल्या असून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बैठक झाली आहे. आज रत्नागिरी येथे बैठक होत आहे. लवकरच एक संयुक्त बैठक घेऊन जलवाहतूक सुरू करण्याच्या दृष्टीने आढावा घेण्यात येईल, असेही ते पुढे म्हणाले.
मत्स्य व्यवसायासाठी तुम्ही फार मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने कार्य करता, चांगल्या इनिशिएटिव्ह तुम्ही घेतलेली आहे.
सुरुवात केली.
पण त्याच संदर्भात बंदरसुद्धा विभाग आपल्याकडे आहे, तर छोटी छोटी बंदरं विकसित करून जलवाहतूक होण्याच्या दृष्टीने काही प्रयत्न सुरू होणार काय?
नाही, म्हणजे तसे प्रस्ताव मी सिंधुदुर्गाची तशी बैठक बोलवलेली होती. आज रत्नागिरीच्या बैठकीसाठी जातोय. जलवाहतुकीच्या दृष्टिकोनातून जेणेकरून लोकांना, आता बघा कोकण रेल्वे सुरू झाली, आपल्याला किती सोय झाली. N66 highway आला, त्याच्याने आपल्याला किती सोय झाली. तसंच माझी इच्छा आहे की एक दिवस लोकांनी जलवाहतुकीच्या निमित्ताने मुंबईवरून यावं, गावी यावं, हा माझा प्रयत्न आहे. त्या दृष्टिकोनातून मी माझे प्रस्ताव मागितलेला आहे. योग्य वेळी त्याच्याबद्दल निर्णय घेतला जाईल आणि जाहीर केलं जाईल.